जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी येथे जिल्हा लेखाधिकारी म्हणून कामकाज करणाऱ्या स्वाती सुधीर देवळेकर या नियत वयोमानानुसार नोव्हेंबर 2024 अखेर म्हणजेच 29 नोव्हेंबर 2024 रोजी सेवानिवृत्त झाल्या. 37 वर्ष शासकीय सेवा बजावत त्यांनी लिपिक पदापासून उपकोषागार अधिकारी तसेच KKV Dapoli येथे सहाय्यक लेखाधिकारी आणि तपासणी अधिकारी म्हणून अलिबाग येथे कामकाज केले. गेली 3 वर्ष जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी येथे लेखाधिकारी म्हणून कामकाज त्यांनी पाहिलंय. रविवारी 1 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर, शिवतर रोड, खेड येथे श्री स्वामी समर्थ भक्त परिवार, मित्र परिवार यांच्या वतीने त्यांचा सेवानिवृत्ती सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्वांनी प्रथमतः त्यांची आई चंद्रभागा आंबेकर यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित मित्र परिवार यांनी देवळेकर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला. या प्रसंगी नाना नांदगावकर, संध्या पुळेकर, विजय सकपाळ, संतोष कोठारी, दशरथ मोरे, रोहिदास समाज जिल्हा अध्यक्ष सुरेश खेडेकर, माजी अध्यक्ष चंद्रकांत देवळेकर, साळवी मॅडम, प्रियंका बेलोसे, KKV Dapoli आणि मान्यवर उपस्थित होते.